खासदार झाल्यानंतर Kangana Ranaut यांच्या अडचणीत मोठी वाढ. अभिनेत्रीची खासदारकी धोक्यात, नोटीस जारी करत कोर्टाने मागितलं उत्तर. नक्की काय आहे प्रकरण? बॉलिवूड अभिनेत्री आणि खासदार Kangana Ranaut यांची खासदारकी धोक्यात आली आहे. हिमाचल येथील मंडी मतदारसंघातून कंगना यांनी लोकसभासाठी पहिल्यांदा निवडणूक लढवली आणि जनतेने त्यांना विजयी पण केलं. पण आता कंगना यांच्या खासदारकी विरोधात हिमाचल कोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. शिवाय याचिकेत कंगना यांची खासदारकी रद्द करण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. हायकोर्टाने याचिकेच्या आधारावर कंगना यांना नोटीस देखील जारी केला आहे. संबंधित प्रकरणावर कंगना यांच्याकडून एकवीस ऑगस्टपर्यंत उत्तर दाखल करण्यास सांगितलं आहे. याचिकाकर्त्याचं नाव लायक राम नेगी असं आहे. नेगी यांनी कंगना यांच्या विरोधात याचिका दाखल केली आहे. शिवाय कंगना यांची खासदारकी रद्द करण्यात यावी अशी मागणी देखील त्यांनी कोर्टाकडे केली आहे. लायक नेगी हे विधानसभाचे माजी कर्मचारी आहेत. त्यांनी नोकरीतून व्ही आर एस घेतली आहे. नेगी यांच्या म्हणण्यानुसार त्यांना मंडी येथून निवडणूक लढण्याची इच्छा होती, पण त्यांचा अर्ज अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने नाकारला. माझा उमेदवारी अर्ज नाकारण्यात आला नसता तर मी विजयी झालो असतो असं नेगी यांचं म्हणणं आहे. म्हणून कंगना यांची खासदारकी रद्द करत मंडी येथे पुन्हा निवडणूक घेण्यात यावी अशी मागणी नेगी यांनी कोर्टाकडे केली आहे. नेगी यांनी दाखल केलेल्या याचिकेवर न्यायमूर्ती ज्योत्सन रेवाल यांनी कंगना यांना नोटीस पाठवत एकवीस ऑगस्टपर्यंत उत्तर देण्याचे आदेश दिले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, अर्ज रद्द करण्यामागचं कारण काय असेल ते कमेंट करून नक्की कळवा.